आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून जनसुरक्षा विधेयक जे आणलेलं आहे, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, याला विरोध करण्यासाठी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून या ठिकाणी सरकारचा निषेध केला आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याला गदा आणणारे हे विधेयक खरं तर हे राजकीय दृष्ट्या जे अडकत होते त्यांना तर ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून अडकवलंय, पण आता पत्रकार असतील, सोशल मीडियावाले असतील, चळवळी करणारे लोक असतील, यांना नक्षलवादी ठरवण्याचं काम या सरकारला करायचंय आणि तुमचा आवाज दडपण्याचं काम हे सरकार करू पाहत आहे. कायद्याच्या माध्यमातून हे सगळे करण्याचा प्रयत्न या केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारचा आहे. म्हणून या कायद्याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो आणि ज्याप्रमाणे बांगलादेशमध्ये क्रांती घडली, ज्याप्रमाणे नेपाळमध्ये घडली, ज्याप्रमाणे बाहेरच्या श्रीलंकेमध्ये घडली, ती कालचीच घटना नेपाळची की तिथं लोकांनी कायदा हातात घेतल्यानंतर काय होतं, सत्ताधाऱ्याला पळून जावं लागतं. आणि म्हणून लोकांचा प्रचंड विरोध असणारा हा जनसुरक्षा कायदा फक्त धाक दाखवण्यासाठी आणि त्या ठिकाणी आपल्याकडे खेचण्यासाठी हा सर्व कायदा आहे. याच्यामध्ये सगळ्यात जास्त भरडला जाणार आहे तो पत्रकार, बुद्धिजीवी वर्ग, विचार मांडणारा वर्ग, आंदोलन करणारा वर्ग आणि अन्यायाविरुद्ध झगडणारा वर्ग. आज आपल्याकडे प्रत्येक शहरामध्ये 144 कलम हे 12 महिने 18 काळ लागतं. मग तुम्ही तिथं जर समजा मोर्चा काढला, तुम्ही तिथं आंदोलन केलं, तर त्या आंदोलनाची दिशा ही नक्षलवादामध्ये मोडली जाते. अशा पद्धतीचा हा कायदा एका बाजूला दिसताना चांगला दिसतो आणि दुसऱ्या बाजूला त्याचा वापर योग्य पद्धतीने झाला नाही तर तो न करण्याचाच प्रयत्न या सरकारचा आहे. आणि म्हणून त्या विधेयकाच्या विरोधात आम्ही आज रस्त्यावरती उतरलोय. हा जनक्षोभ वाढत जाणार आहे आणि समाजातल्या खालच्या घटकापर्यंत तो जनक्षोभ जाईल. आणि म्हणून आम्ही सर्व महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, काँग्रेस आय पक्ष असेल, शेकाप असेल, CPI असेल, CPM असेल आणि आम आदमी पार्टी असेल, या सगळ्यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी या जनसुरक्षा कायद्याचा विरोध करतो, त्याचा निषेध करतो. सरकारने शहाणपण घेऊन लवकरात लवकर हा कायदा मागे घ्यावा अशा पद्धतीची या आंदोलनाच्या माध्यमातून विनंती करतो.
लोकशाही विरोधी हिटलरशाही पद्धतीचा कायदा जो या राज्यामध्ये आणि देशामध्ये हे सरकार आणू पाहतंय, त्याच्यातून विरोधी पक्षांचा जनतेचा आवाज दाबण्याचं काम हे सरकार त्या ठिकाणी करतंय. शहरी नक्षलवाद त्या ठिकाणी मोडीत काढायचा असे लोक सांगतायत, मात्र कायद्यामध्ये नक्षलवाद हा शब्द देखील कुठे त्याचा उल्लेख नाही. यातनं जी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे ती म्हणजे की या कायद्याच्या माध्यमातून जे वारेमाप अधिकार पोलीस यंत्रणेला त्या ठिकाणी द्यायचं म्हणतायत की एखाद्या व्यक्तीनं त्याने एखादं वक्तव्य केलं, सरकारच्या विरोधात एखादी भावना रस्त्यावरती उतरून मांडली, तर त्या ठिकाणी त्याच्यावरती कोणताही आरोप पोलीस स्टेशनमध्ये FIR नोंदवलेला नसेल तरी सुद्धा ताब्यात घेण्याचा अधिकार त्या ठिकाणी पोलिसांना या कायद्यातनं मिळालेला आहे. त्यामुळे आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून Ahilyanagar शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि सगळे सर्व विचारी पक्ष आम्ही या कायद्याचा या ठिकाणी निषेध करतो आणि हा कायदा मागे घेण्याची मागणी जी आहे ती या सरकारकडे आम्ही करतो.
महाविकास आघाडी आणि घटक पक्षाच्या वतीने मागच्या महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार तथा महायुती सरकार यांनी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र जन सुरक्षा विधेयक हे पारित करण्यासाठी हा प्रस्ताव मांडण्यात आला होता. त्याला अधिवेशनामध्ये विरोध देखील दर्शवला गेला. त्यानंतर तरी देखील आडमुठापणाने हे जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्र सरकार सर्वसामान्य जनतेच्या खऱ्या अर्थाने त्यांच्या न्याय हक्काच्या मुळावर उठलेलं सरकार आहे हे आपण सातत्याने बघत आलेलो आहे. तसं बघता नक्षलवादाच्या विरोधात त्याच्यावर काही विविक्षतेची जी पण कृत्य केले जाणार आहे संघटनेच्या द्वारे, एखाद्या विक्षित विकृत असणाऱ्या व्यक्तीला त्याच्यामध्ये त्याच्यावर कारवाई करण्यासाठी हा विधेयक आणला गेलेला आहे असं सरकारचं म्हणणं येत आहे. त्याच्यामुळं जनसुरक्षा चे विधेयक आहेत त्याला कुठल्याही प्रकारे महाविकास आघाडी त्या ठिकाणी असा विरोध करत नाही की हा रद्दच करा, पण याच्यामध्ये काही जे अटी शर्तीचे जे निकष आहेत ते खऱ्या अर्थाने या सरकारला याच्यामध्ये फायद्याचे कसे राहतील, यांच्या राजकारणाला याचे कसा फायदा राहील, याच्यासाठी हा विधेयक समोर आणलेला आहे. याचं खऱ्या अर्थाने आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराजच्या इथं जो पुतळा आहे याच्यामध्ये आम्ही विरोध दर्शवत आहोत.
आज Ahilyanagar शहरामध्ये आम आदमी पार्टी, महाविकास आघाडी आणि समविचारी पक्ष संघटनांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर निषेध व्यक्त करण्यात आला. तो निषेध म्हणजे जो पब्लिक सर्व्हिस ऍक्ट जनसुरक्षा कायदा यांनी लागू केला त्याबद्दल. त्याचं कारण मी सांगतो मित्रांनो, याच्या पहिले ईडी आणि सीडी यामार्फत कोणत्याही माणसाला अटक केली जात होती आणि त्याला 6 महिने नॉन बेलेबल दिलं जात होतं आणि त्या माणसाने प्रूफ करायचं की मी निर्दोष आहे म्हणून. आणि आता त्यानंतर त्यांनी पब्लिक सर्व्हिस ऍक्ट हा असा कायदा आणलाय की त्याचं उदाहरण म्हणजे आमचे आपचे नेते मलिक यांना काल परवा अटक करण्यात आली आणि त्यांची मागणी हेच होती की सर्वसामान्यांसाठी आरोग्यासाठी सरकारी हॉस्पिटल उभारण्यासाठी त्यांनी मागणी केली होती. असा हा खतरनाक कायदा यांनी अंमलात आणलेला आहे आणि तो रद्द करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी मागणी केली आहे. आणि जर हा कायदा रद्द झाला नाही तर जे बांगलादेशमध्ये झालं, कालच काठमांडू नेपाळमध्ये झाले, अशी परिस्थिती या भारत देशात होईल. यासाठी हा कायदा लवकर रद्द करावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी करत आहे.